संजयच्या बायकोला संजय जेव्हाही आईशी बोलायचा तेव्हा कविता भांडायची आणि म्हणायची की आईपेक्षा बायकोचा जास्त हक्क आहे. संजयला त्याच्या आईला भेटण्यासाठी दवाखान्यात जाऊ न देता आई आपल्या मुलासाठी हे प्रकरण मिटवायला लावले. संजयची आई मीरा या संबंधासह आणि नंतर संजयने आपल्या बायकोबद्दल काहीतरी सांगितले. आईच्या आनंदाला पारावार उरला नाही आणि तो बाहेर गाडी पार्क करून तासाभरापूर्वी आला होता. त्याने तिला बघितले. अरे, तू खूप सुंदर दिसत आहेस. काय म्हणायचे आहे? मला माझ्या आईचा फोन आला होता रात्रीच्या जेवणासाठी हे संजय ऐकून म्हणाला, पण आपण असे कसे जाऊ शकतो? आता मला माझ्या आईला दवाखान्यात घेऊन जावे लागेल. ती सकाळपासून आजारी आहे. संजयचे बोलणे ऐकून कविताचा चेहरा पडला आणि ती रागाने म्हणाली, तुझी आई नेहमीच आजारी असते. मला कुठेतरी जायचे असते तेव्हा ती कधीतरी बहाणा शोधते आणि आज तू लवकर आलास म्हणून तिला हे निमित्त मिळाले. म्हातारपणात नेहमीच आजार असतात. काय बकवास बोलतेस? आईने आपल्याला कधीच बाहेर जायला मनाई केली नाही आणि असो, तुला तुझ्या आईचा फोन आला होता? मला याबद्दल काहीच माहिती नव्हते. मी पण लवकर आलो कारण मी आईसाठी डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतली होती. त्यामुळे मला तुमच्या कार्यक्रमाबद्दल काही माहिती नव्हते. ते सोडवताना संजय म्हणाला. पण कविता काही मान्य करणार नव्हती. ती आणखीनच चिडली आणि रागाने म्हणाली, आता आईला कधी भेटायचं आणि कधी नाही हे विचारून कार्यक्रम ठेवायचा आणि माझ्या आईला वाईट वाटेल याची पण पर्वा नाही करत. तिला समजावलं होतं हे संजयच्या आईला आतून ऐकू आले. ती बाहेर गेली आणि संजयला म्हणाली की ती भांडत असल्याने तिला तिच्या आईकडे घेऊन जावे. मी स्वतः हॉस्पिटलमध्ये जाईन. कविता तिच्या सासूवर रागावली आणि म्हणाली, खूप छान व्हायचा प्रयत्न करू नकोस. तुला जायचे असते तर सकाळी गेली असते, पण नाही. तुला तुझ्या मुलाबरोबर जायचे होते म्हणूनच तू सर्व काही करतेस. असू दे, तू तुझ्या मुलाबरोबर जा, मी जाईन ऑटोने. मीराला हे वाईट वाटले तरीही कविताला समजावत म्हणाल्या, नो प्रॉब्लेम बेटा, संजय तुझ्यासोबत जाईल आणि मी रिक्षा घेऊन जाईन. कविता म्हणाली, एवढं प्रेम दाखवायची गरज नाही. संजयने आवाज उठवला आणि सांगितले की तुम्ही आईशी असे कसे बोलू शकता? जेव्हा मीराने त्यांना गप्प राहण्याचा इशारा केला, पण तोपर्यंत कविता तिची बॅग उचलून निघून गेली होती घराबाहेर. तेव्हा मीरा संजयला म्हणाल्या की बाळा, जा आणि तिला थांबव. जाऊ दे, रिक्षा घेऊन स्वतःहून जाईल. तू लवकर तयार हो. आधी मी तुला डॉक्टरकडे घेऊन जातो, मग मी तुला घरी सोडतो आणि नंतर तिच्याकडे जातो. माझ्या लग्नाला 6 महिने झाले आहेत. काळजी करू नकोस. संजयने सांगितल्यावर ती तयार झाली. तिने पाहिले की कविता अजूनही रागानेच बसलेली होती. संजयला बघून तिची आई म्हणाली, अहो जावई, लग्न होऊन काही महिनेच झाले आहे आणि तुम्ही पोरीला एकटीच पाठवलीत. खरं म्हणजे मला माझ्या आईला दवाखान्यात घेऊन जावं लागलं. संजयचे हे बोलणे ऐकून तिची आई म्हणाली, आईची काळजी घेणे ही तुमची जबाबदारी आहे, पण बघा, कविताची काळजी घेण्याची जबाबदारी तुमची आहे, म्हणून तिला एकटे पाठवले ही चांगली गोष्ट नाही. त्यावेळी संजय काही बोलला नाही, पण त्याला ते आवडले नाही आणि जेवण करून दोघेही घराकडे निघाले. दोघांनी आईस्क्रीम खाल्लं. चालता चालता संजयने पार्सल आईस्क्रीम घेतली. हे बघून बायको म्हणाली, अरे का हे ऐकून आपण दोघांनी आईस्क्रीम खाल्ली आहे, पण घरी माझी आई पण आहे, तिला पण आईस्क्रीम खूप आवडते. मी कालच म्हटलं की आईला लहान मुलासारखं हट्ट करतेस, सगळ्या गोष्टी विकत घ्यायच्या. लग्नानंतर माझी आई काय करता तुझ्यावर फक्त त्याच्या बायकोचा अधिकार आहे. हे ऐकून कविता ओरडली, लग्नाआधी तू तुझ्या आईचं नाव जपत असताना पण हे मला पटत नाही. पण लग्नानंतर बायकोचा जास्त अधिकार आहे. असे म्हणत कविता गाडीच्या मागे बसली. समजवण्याचा प्रयत्न केला आणि शांतपणे ड्रायव्हिंग सीटवर बसून गाडी स्टार्ट करून घराच्या दिशेने निघाली. कविता गाडीतून बाहेर पडली आणि बळजबरीने गाडीचा दरवाजा बंद करून खोलीकडे निघून गेली. मीराला हे समजले होते की जेव्हा संजय देखील घरात आला तेव्हा तो देखील उदास झाला होता. तिने गप्प राहणे चांगले मानले, कारण तिला या सर्व गोष्टींची सवय झाली होती. मीरा तिच्या खोलीत जाऊन पडली आणि संजय तिच्या नजरेपासून दूर गेला होता. आई किंवा त्याच्या आईला कुठल्यातरी नातेवाईकाकडे घेऊन गेले असते तेव्हा त्याच्या बायकोला चांगले वाटत नव्हते. या प्रकरणावरून संजय आणि त्याच्या सासूशी अनेकदा भांडण झाले आणि मुख्य म्हणजे कविताच्या आईला हे प्रकरण समजावून सांगण्याऐवजी तिने लेकीला पाठिंबा दिला आणि हेच राहिले आहे ती असे सांगून ती झुगारून दिली. भविष्यात स्वतःची काळजी घेईन. तुम्ही लोक जरा प्रेमाने सांभाळा. पती संजय, मुलापेक्षा बायकोला जास्त अधिकार आहेत असे म्हणणे चुकीचे नाही. तुम्हीही काहीतरी करत असाल ज्यामुळे तिला असे वाटते की म्हणूनच ती तुला स्वीकारू शकत नाही. संजय आता विचार करत होता की आता मला आर करायचे की पार करायचे, अन्यथा त्याच्या आईचे आयुष्य उद्ध्वस्त होईल. कारण त्याला माहीत होते की त्याची आई सकाळची पूजा करते. काही वेळ तेथे बसून बाजूला पाहू लागला. पूजा संपल्यानंतर त्याच्या आईने त्याला जवळ बोलावले, त्याच्यावर प्रेम केले आणि म्हणाली, काय झालं आहे, तू आज लवकर उठला? आणि संजय म्हणाला, हो आई, आज मी काहीतरी ठरवले आहे आणि मला तुझी साथ हवी आहे.
मित्रांनो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि यापुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.